एकविरा माते की जय! आये! आये, आये, आये!
संगीता परल परल. अले अले, त्याच्या पण आले. नाना, बरं वाटतं ना? Guys, good morning. कसे आहेत तुम्ही? तर आज आम्ही चाललेलो आहे एकवीरेला. तुम्ही बघू शकता इकडे आणि इकडे आहे चार बात्री. कोणता फोन आहे त्यांना माहित नाही, कशात धरून त्याला.
सामने आमची दुसरी बस आहे.
आणि तुम्हाला दाखवतो, इकडे बघू शकता, ही दुसरी बस आहे आणि महिला मंडळ ह्याच्यात सीस आहेत इकडे आणि आहेत महिला मंडळ, ते चालले आहेत जीवदानीला आणि आम्ही चाललो आहे एकविरेला. तुम्ही बघू शकता इकडे. सो थांब, तुम्हाला दाखवतो. इकडे महिला मंडळ इकडे तुम्ही बघू शकता. हे रेडी आहेत ना तुम्ही? इकडे बघू शकता, पूर्ण महिला मंडळ चाललेले आहे. चला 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 चला, आता आम्ही पण चाललोय आणि आमची पण बस आता वाढेल थोडा वेळात. अच्छा, हे पेटी झाली का? ए, ए, ए ऋषी, यावी कुठे गेलते? यावी, ए यावी तिघे कुठे गेलते? ए ऋषी, ए ऋषी, यावी तिघे कुठे गेलते ते सांग. यावी तिघे कुठे गेलते ते? कुठे गेलते? ए.
बांधा वागतं गावात झाल्या 50 आल्या वागताने गावात.
ए, कुठे गेलते? कुठे गेलते?
कोथमीर. आई 100 रुपये जाऊ का?
यो बघ, तुम्हाला किती किती वाटत असेल, किती भाकरी खातात, किती खातात रे तू? किती भाकरी खातात? ए ऋषी, यो किती खाते?
आठ रोट्या खाताने चार भाकरी खाते.
बघला, बेकार माणूस आहे.
सुरेश म्हात्रे बाळ्या मामा एक नंबर. सुरेश म्हात्रे बाळ्या मामा एक नंबर.
आता आम्ही पोहोचलेलो आहे इकडे, बघू शकता तुम्ही. जसे जेवतो का? एकवीरा माते की आये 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 आये. बघू शकता इकडे बैल बांधलेला आहे आणि या साईडला बकासूर आहे. रायफल का? सो आता आम्ही वरती गडावर चढत आहे. तुम्ही बघू शकता इकडे. एकविरा माते की आयलो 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 आय एकविरा माते की. फायनली पोहोचलेलो आहे इकडे, तुम्ही बघू शकता आईच्या दरबारी फुल पब्लिक आहे आणि तसं बघलं तर घाम पण जाम फुटलंय. आलो इकडे आमची माणसं लाईनी लागल्या ना, इकडे महिला मंडळ लागलेले आहे. आता आम्हाला जायचं आहे, आम्ही सध्या इथं थांबलो आहे. फोटो बिटो काढायचे आहेत जरा, फोटो काढल्यानंतर लाईनी लागू मध्येच घुसू. सो ओटी घेऊन चाललेलो आहे. I I I I. चला लाईनीला लागलेलो आहे. फायनल आता पोहोचलेलो आहे.
यो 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 कोंबर ढकल ना वाटत तिकडनं. मग पोषण धरून बसलेलो. एकविरा माते की आये आये. बघू शकता कडक नवस. एकविरा माते की आये. पोचल पोचल, पोचला इथपर्यंत फायनली. दादा, चांगली आला खराब झाली असेल.
अरे, एके हातान धर.
एकविरा माते की आये आये आये.
त्याला दे आहे काय? कुठे आहे ना इथं? हा. चल चल, एक एक. कुठे आहे तो? हा, चल चल, एक तरी. जय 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 जय.
इकडे या ना.
जे ना जे. एक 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 एक. या साईडला रूम आता पोचलेला आहे आणि खायला घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, इकडे चिकन तळलेलं आहे आणि थंडा. कसं लागतंय? एकदम भारी ना? दर्शन झालं का?
दर्शन झाला, बकासूर आलेला.
हा.
तिथे मथुर आलेला.
अजून? बघितलं तुम्ही?
बैला, तीन बैला आलेले.
जेवण वगैरे झालं का?
जेवण झालं आता.
रेडी आहे ना?
इकडे चालून चायनीज वगैरे.
काय काय केलं तुम्ही?
दोन रेवो घेतले.
हा.
एकच खंबा आणलेला फक्त.
बस एंड.
एक खंबा.
एक खंबा घेतले बोलतोय.
एक खंबा आणलेला.
चला, साईडला बघू शकता, जेवायला बसलेला आहे बाबू. हो, कसा लागतो जेवायला? भारी. कुठं गेलता कुठं तू? वर्ष गायब झालता ना? हा, कुठे गेलता? लढत होता का? लढत होता बोलतो. गायब गायब झालता, बरा भेटला, नाही तर झालेच पुरा. कोण दिले घेतलेच का तुला? हा, चैन बिन होती याला नेलेच का कोणी? नाही, चैन होती ना म्हणून नेलेच तर त्याला. साधी आहे की चैन? साधी आहे? नाही, मला वाटलं सोन्याची आहे. जेवला का? पीस खाले की नाही खाले का? किती जास्ती नको खावा का त्रास होत आहे. बस आता, बस कर. सो या साईडला जेवायला बसलेले आहेत सगळे. आमचं झालेलं आहे जेवण आणि इकडे असं बसलेले आहेत, बघू शकता. जेव. कापूर.
ए चक्का याला.
हे काय 10 रुपयाची नोट दाखवतो, एक ती बी नाही करू शकत.
ए, तू 200 रुपये दाखल वरी नाही सावा.
जे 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 ती जे
ती सरकारने त्याची अर्धी नोट घेतली तर अर्धा जीव गेलता.
ती टाक ना. ती टाक हॉल.
ती टाका लाग, ती टाका लाग. हे तिथे हे हनुमानाला उचल, हे हनुमानाला उचल, उचल उचल.
काही ज्यांच्या हातात मला 20 रुपये भेटलेले आहेत.
हे ते 20 रुपये उर, हे ते 20 रुपये उर. ते 10 रुपये उचललं पण. बघा, तुम्ही बघू शकता आता नदीवर आलेलो आहे. पाणी बघा किती वाहत आहे भरपूरच. पण कपडे नाही आज आणले, व्हेरी बॅड. इकडे बघू शकता रील स्टार रील्स बनवता वेळेस. बघू शकता टेबल बनवले. नाना नानीची अॅनिव्हर्सरी आहे.
फोटो काढ ना रे, फोटो काढ.
इथे ऍडजस्टमेंट करून ठेवले, तुम्ही बघू शकता.
Happy anniversary.
Happy anniversary आहे.
Happy anniversary.
एक, दोन, तीन.
चला, happy anniversary to you, happy anniversary to you.
बस झाला टेबल. त्यालाच भरवा आता.
जा जा ना, ढकल ढकल. तो चला, आम्ही जेवायला घेतले लाईट लाईट, तुम्ही बघू शकता इकडे.
ये ओंकार, चल, मागे नका, चल मक्ष करायला लाईट.
भात भात.
नाही ना.
सांगता परल परल. अले अले, त्याच्या पण अले. नाना, बरं वाटतं ना? बसलेला इकडे तुम्ही बघू शकता, मटण आहे, भात, भाकरी, मटण आणि इकडे पूर्ण पंगत बसलेले आहे, तुम्ही बघू शकता. दोन वेळा जेवतान. ऋषी, जेवला ना? जेवला का? 4-5 वेळा जेवला ना? सत्कार कसा पडला? ए, कैसा लगा?
मटण चोरी झालेली आहे.
कोणची?
उचलले नाही त्याला वापस.
सो चला, आता घरी चाललोय. चला. गंगाराम बापूची आठी.
ठीक आहे.